अकोला जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सुंभा येथील आरोपी विलास नारायण तायडे वे बेचाळीस यांच्यावर हिवरखेड पोलीस स्टेशन येथे मागील दोन हजार एकवीसव्या वर्षापासून तीनशे शहात्तर, तीनशे तेवीस भादवीसह विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर सदर न्यायालयाने आरोपीला अमरावती येथील मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आलेली होती. आरोपीला हेड इंजुरी असल्यामुळे अमरावती येथील सामान्य रुग्णालय येथे उपचाराकरता दाखल करण्यात आलेले होते. मात्र एकोणतीस एप्रिलच्या मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास पोलीस कर्मचाऱ्याला झोप लागल्यामुळे आरोपीने पोलीस कर्मचाऱ्याच्या खिशातून चाबीचा गुच्छा काढून आरोपी हा कुलूप खोलून फरार झालेला आहे. या घटनेमुळे जिल्हा सामान्य रुग्णालयात एकच खळबळ उडालेली होती. ही घटना कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत येत असल्यामुळे आता पोलिसांनी आरोपीचा कसून शोध घेण्यास सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे पोलिसांचा बंदोबस्त असताना देखील आरोपी हा रुग्णालयात उपचार घेत असताना सुद्धा पोलिसांना तुरी देऊन कसा काय फरार झाला हा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जनविकास न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.